गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज इथे मी शेवयांचा मस्त नाश्ता करून आज मला कुठेतरी बाहेर जायचं होतं. तर पुन्हा एकदा आज मी अभिज मेकअप स्टुडिओमध्ये आलेली आहे ॲज मॉडेल. मला बोलवलं होतं. सो आम्ही सकाळीच लवकरच निघालो घरातून आणि त्याच्यानंतर इथे हेअरस्टाईलला सुरुवातसुद्धा झाली. स्टा साडी ड्रेपिंग केली नव्हती अगोदर, अशीच आम्ही गुंडाळून बसलो होतो. त्याच्यानंतर जेव्हा आमची हेअरस्टाईल वगैरे सगळं झाल्यानंतर साडी ड्रेपिंग करणार होते सगळे. आणि इथे बऱ्याच मॉडेल आल्या होत्या, वेगवेगळ्या बऱ्याच मॉडेल होत्या आणि खूप छान होतं सगळं, मज्जा आली आम्हाला एकदम. आणि इथे अशी साडी गुंडाळून नुसती घेतलेली, अजून ड्रेपिंग केली नव्हती साडी. आणि माझं चाललं होतं शूट करायचं. आणि इथे लेन्स वगैरे घातला होता. लेन्स घातल्यानंतर आईज खूपच छान दिसतात, खरंच मस्त दिसतात. आणि तिसरी वेळ होती ही माझी लेन्स घालण्याची. इथे कोमल पण आली होती, माझी छोटी बहीण कोमलसुद्धा आली होती, तिलासुद्धा ॲज अ मॉडेल बोलवलं होतं. आणि तिचं चाललेलं साडी ड्रेपिंग करायचं, तोपर्यंत मी तिचा हळूच व्हिडिओ <laughs> काढला. आणि ते आमच्या दोघींचं चाललं होतं की अशी रील बनवायची आपण, पण त्याच्यानंतर आम्ही विसरूनच गेलो. आणि ऑलमोस्ट माझा एवढा मेकअप झालेला आहे आत्ता, पूर्ण नाही, आता टिकली वगैरे लावायची राहिलेली आहे आणि रोजेस वगैरे लावायचे राहिलेले, ते सुद्धा कंप्लीट झाले. इथे कंप्लीट मेकअप झालेला होता कोमलचा आणि माझा. आणि खूप मज्जा आली, खूप छान मेकअपसुद्धा केलेला त्यांनी, मस्त मेकअप केलेला. हा आहे लास्ट लुक जो की प कंप्लीट झालेला होता मेकअप. त्यानंतर आम्ही सामे सामे सॉन्गवर एक रील.